Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. बदलापूर काईट रोडवर गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या तीन आरोपींना सापळा रचत कल्याण गुन्हे शाखेने बेड्या ठोकल्या आहेत. त्यांच्याकडून सात लाख रुपये किमतीचा गुटख्याचा साठा जप्त करण्यात आला आहे. कल्याण गुन्हे शाखेच्या पथकाने तपास करताना हा गुटखा मलंग रोडवर असलेल्या कुशवली गावात एका कारखान्यात बनवला जात असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी या कारखान्यावर देखील छापा टाकला व या ठिकाणी एक शेड खाली सुरू असलेल्या कारखान्यात गुटखा बनवण्याची मशीन, गुटख्याचा साठा, कच्चा माल असा तब्बल साडेसतरा लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. कल्याण गुन्हे शाखेने या प्रकरणी विराज आलेमकर यांच्यासह कारागीर मोहम्मद रहमान व मोहम्मद खान या दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. विराज या आधी देखील गुटख्याची विक्री करत असल्याची माहिती समोर आली असून या गुटख्यासाठी लागणारा कच्चा माल हा सुरतवरून आणण्यात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. या रॅकेटमध्ये आणखी काही जणांचा सहभाग असल्याचा संशय पोलिसांना असून या प्रकरणी कल्याण गुन्हे शाखा घटक तीन पुढील तपास करत आहे. वाशिम शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर खासदार भावना गवळी या स्वतः वाशिम शहरात चौकात फिरून लहान मोठ्या व्यापाऱ्यांना सोहळ्याला उपस्थित राहण्याचे आमंत्रण देत असताना त्यांनी वाशिमच्या नंदी चौकात एका चहाच्या टपरी चालकाला चहा घेण्याची इच्छा व्यक्त करत चहाची मागणी केली आणि रस्त्यावरच आपल्या सहकाऱ्यांसह चहाचा आस्वाद घेतला आहे. वाशिम जिल्ह्यात जानेवारी महिन्यापासूनच महावितरणने युद्धस्तरावर जनजागृतीची मोहीम हाती घेतली. मात्र वारंवार सांगूनही अनेकांनी त्यांच्याकडे थकीत असलेली वीज बिलाची रक्कम अदा करण्याबाबत उदासीनता दाखवली. त्यामुळे अखेर महावितरणने ॲक्शन मोडवर येत देय चुकविणाऱ्या आठ हजार चारशे एकोणपन्नास ग्राहकांवर वीज पुरवठा तात्पुरता स्वरूपात तोडण्याची धडक कारवाई केली. या ग्राहकांमध्ये दहा कोटी तेहतीस लक्ष रुपयांची थकबाकी होती. वाशिमच्या कारंजा येथील आई तुळजाभवानी कॉलनीतील किशोर वानखेडे यांच्या घरात संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास गॅस गळतीमुळे सिलेंडरनं पेट घेतल्यानं भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत घरातील साहित्य जळून खाक झालं असून वानखेडे यांचं तीन ते चार लाखांचं नुकसान झालं असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. कारंजा नगर परिषदेच्या अग्निशामक दलाच्या जवानांनी माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली आहे. पहाटे घराच्या गेटवर पिशवीसह धमकी देणारा पत्र अडकविले गेले आणि त्यामुळे आर्वीतील एका कुटुंबाचीच नव्हे तर संपूर्ण आर्वीकरांची झोप उडविणारा प्रकार घडलाय. चक्क घराच्या लोखंडी गेटवर पिशवीत बॉम्ब सदृश्य वस्तू ठेवून धमकीचे पत्र देखील चिटकवण्यात आले. यानंतर पोलिसांनी कारवाई देखील केली, पण हा प्रकार नेमका कुणी केला या चर्चा सध्या आर्वी शहरात जोर धरला आहे. मुला मुलींचे साक्षगंध झाल्यावर या लग्नाला विरोध करणाऱ्या प्रेमवीराने हा अफलातून प्रकार केल्याचं अडकविलेल्या पत्रातून स्पष्ट झालं आहे. याला पोलिसांनी देखील दुजोरा दिलाय.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथील जामियान कादरिया बुऱ्हाणपूर उरुस नावाच्या मदरसामध्ये राहणाऱ्या एका सोळा वर्षाच्या विद्यार्थ्यावर दुकानातील घड्याळ चोरीचा आरोप लावत त्या विद्यार्थ्याला मारहाण केली आहे. या प्रकरणी खुलताबाद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून इतर आरोपी फरार आहेत. या दोन आरोपींची चौकशी सुरू असून इतर आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक मनीष कलवनिया यांनी दिली आहे. बस चालकाने दारूच्या नशेत बस चालवून एका महिलेला धडक दिल्याची घटना अकोला बायपासवर घडली आहे. ती महिला गंभीर जखमी झाली असून तिच्यावर सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. खासगी बस ट्रॅव्हल वाहनमध्ये धुंद अवस्थेत वाहन चालवित असल्याचे यापूर्वी मोठे अपघात होऊन अनेक निष्पाप लोकांचे बळी गेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव आगाराची बस खामगाव येथून लोणारकडे जात असताना अकोला बायपासवर एक महिला रस्ता ओलांडण्यासाठी उभी होती. यावेळी समोरून येणाऱ्या बसने या महिलेला धडक दिली. बसच्या धडकेत महिला गंभीर जखमी झाली. तिला नागरिकांनी त्वरित उपचारासाठी सामान्य रुग्णालयात भरती केले होते. उषा राजेंद्र बोराडे असे नाव असून घटनास्थळी बसमध्ये प्रवासी व चालक वाहक हे दोघेही दारूच्या नशेत असल्याचे सांगितलं जात आहे. सी एस आर फंडाच्या नावाने अधिक पैशाचे आमिष दाखवून मुंबईतील काही व्यक्तींनी मिळून नागपुरातील एका व्यापाऱ्याची एक कोटीची फसवणूक केली. ही घटना नागपूरच्या जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. यात तथाकथित टाटा कंपनी एका एन जी ओला चारशे साठ कोटी रुपये देणार असून त्यातील चारशे कोटी कॅशमध्ये परत घेणार आहे. त्यातील उर्वरित साठ कोटी रुपयापैकी अर्धे पैसे देण्याचे आमिष दाखविण्यात आले होते. धक्कादायक बाब म्हणजे राजकारणाच्या पैशाचे व्यवहार सांभाळण्याचा दावा करणारे एका संशयित आरोपीने थेट गृहमंत्री अमित शहा यांच्या नावाचा देखील वापर करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या आरोपी विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून त्याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एसीबीची मोठी कारवाई केली असून दुय्यम निबंधकाला लाच घेताना रंगेहात पकडले आहे. धक्कादायक म्हणजे दुय्यम निबंधकाच्या घरात तब्बल एक कोटी पस्तीस लाखांची कॅश मिळून आल्याने खळबळ उडाली आहे. योगायोग म्हणजे बेकायदेशीर दस्त नोंदणी प्रकरणात हा दुय्यम निबंधकाच्या निलंबनाचे आदेश सकाळी सिल्लोड कार्यालयातून धडकले. त्याची अंमलबजावणी होण्यापूर्वीच लाच घेताना त्याला रंगेहात पकडण्यात आले. छगन उत्तमराव पाटील असे या अधिकाऱ्याचे नाव असून तो सिल्लोड येथील नोंदणी कार्यालयात कार्यरत होता. मराठवाडा लेबर युनियन हमाल माथाडी कामगार युनियनच्या वतीने गेल्या सव्वीस दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. शासकीय गोदामामध्ये काम करणाऱ्या कामगारांना जो वेतनाचा फरक आहे तो मिळावा, माथाडी कामगारांच्या कायद्याच्या चौकटीतील सर्व प्रश्न मार्गी लावावे, शेतकऱ्यांची शेतीमालाचे हमीभाव कायद्याचे संरक्षण करावे, कामगारांचे शोषण होते हे होऊ नये, अशा विविध मागण्यांसाठी माथाडी कामगारांचे सव्वीस दिवसांपासून हे बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू असल्याची माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.